जांबबाजार भोजला रोडवर आढळला महिलेचा मृतदेह, हत्या की आत्महत्या हे अस्पष्ट. आज दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजताच्या सुमारास जांबबाजार ते भोजला जुन्या कापसाच्या जिनिंगजवळील एका खड्ड्यातील पाण्यामध्ये एका महिलेचा मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. सदर मृत महिलेचे नाव गोदावरी संजय बोखारे, वय पन्नास वर्ष, राहणार जांबबाजार असे असून ही महिला पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीपासून घरून बेपत्ता असल्याची माहिती मिळाली आहे. पोलीस प्रशासन घटनास्थळी पोहोचले असून घटनेचा पंचनामा सुरू झाला आहे व सदर महिलेचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आला आहे. सदर घटना ही हत्या की आत्महत्या हे अद्यापही अस्पष्ट आहे, परंतु या घटनेने सर्वत्र खळबळ झाली आहे. सदर घटना ही गावात पसरताच बघ्यांची एकच गर्दी उसळली आहे.